विल्हाळे येथील कपिलेश्वर महादेव मंदिर मुकुट यात्रा उत्साहात. हेमाडपंथी पुरातन मंदिराच्या जीर्णोद्धारास प्रारंभ. भुसावळ तालुक्यातील विल्हाळे गावात कपिलेश्वर महादेव मंदिराची पारंपरिक मुकुट यात्रा सोमवार दिनांक जुलै 28 रोजी भर पावसातही मोठ्या उत्साहात साजरी झाली. पावसाची रिमझिम सर असूनही ग्रामस्थांनी आणि भाविकांनी मिरवणुकीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मिरवणुकीत ढोल ताशा पथक, बँड, पालखी आणि सजवलेला मुकुट घेऊन शेकडो भक्त सहभागी झाले होते. या उत्सवाचे खास आकर्षण म्हणजे पालकमंत्री गुलाबराव पाटील, संजय सावकारे तसेच विविध संत, महंत व गावातील मान्यवरांची उपस्थिती होती. या मुकुट यात्रेच्या निमित्ताने कपिलेश्वर महादेव मंदिराच्या हेमाडपंथी वास्तुशैलीतील ऐतिहासिक मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी धार्मिक विधी, पूजा अर्चा, अभिषेक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थ व मंदिर समितीच्या सहकार्याने करण्यात आले. उत्सव शांततेत आणि भक्तिभावात पार पडल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून पुढील वर्षीही अधिक मोठ्या उत्साहात यात्रा साजरी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, विल्हाळे.
होती की आपण बॅरिकेड लावून टाका तिथे, म्हणजे कोणते ते लोखंडी हाईटवाले की इतक्या हाईटच्या गाड्या जाणार नाही, तर तेही कोणी ऐकत नाही, कारण हेच त्या धंद्यामध्ये गुंतलेले, हेच त्या बिझनेस करतात. पण त्यांचा रोजगाराचा प्रश्न असल्यामुळे मी पण काही बोलू शकत नाही, कारण जवळपास ह्याच गावानी तर आजूबाजूच्या बऱ्याचशा गावचे 400-500 लोक त्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या व्यवसायाचा प्रश्न येतो. पण सगळ्यांना मिळून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. शेवटी रस्ता तुम्हालाच वापरायचा आहे, खराब झाला तरी तुम्ही बोलणार, खराब करणारे तुम्हीच, म्हणजे खराब झाला तरी मलाच म्हणणार आणि खराब कोणी केला तर तुम्हीच केला.
भानुदास पाटील, समाधानजी पवार, शारदाताई कोल्हे, व्यासपीठावर उपस्थित शिवराज पाटील, समोर बसलेले सगळे माझे भक्तगण, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही. माझ्यापूर्वी आपले सन्माननीय मंत्री महोदय या मतदारसंघाचे आमदार असल्यामुळे त्यांना पूर्ण मंदिराची माहिती आहे, गावाची माहिती आहे, रस्त्याची माहिती आहे. त्यामुळे मी इथे श्रावण सोमवाराचं आम्ही दर्शन घ्यायला आलो. एक लोटा जल और सब समस्या का हल. म्हणजे महिलांमध्ये आज जर सगळ्यात उत्सुकता काही असेल तर महादेव देवाचा देव आणि शंकराच्या आरतीमध्ये सुद्धा या मंदिराच्या वेल्हाळाचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांना सांगायला मला काही सांगण्याची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हे मंदिर केवळ देवस्थान नाही आहे, तर या मंदिरामध्ये एक सामाजिक एकतेचं कारण या ठिकाणी दिसून येतं. पण आम्हाला या ठिकाणी संजीव भाऊंनी सांगितलं, पण ज्यावेळेस पुरातन मंदिरांचं किंवा पुरातन किल्ल्यांचं काम येण्याची विषय येतो, त्यावेळेस फार मोठी अडचण येते. इव्हन पद्मालयसारखं जे देवस्थान आहे तिथे सुद्धा आम्हाला फार अडचण आली. 10 कोटी रुपये दिल्यानंतर आम्हाला त्या परवानगी काढायला वर्ष लागलं. त्यामुळे मागच्या काळामध्ये आपल्याकडे हे DPDCचं प्रोसिडिंगच आहे संजीव भाऊ, त्याच्यामध्ये आपण वेल्हाळे मंदिराचा समावेश केलेला आहे. पण आपण पैसे द्यायला तयार आहे, पण पुरातनवाले काही पैसे खर्च करू देत नाही आपल्याला. त्यांच्या चौकटीत राहून आपण या वर्षी 100% पैसे देऊ, पण त्याच्यामध्ये डागडुजी वगैरे काय करता येतं का त्यांच्या पथ्याप्रमाणे, म्हणजे त्यांचं पथ्य पाळावं लागेल आणि त्या पथ्याप्रमाणे आपण इथं पैसे द्यायला अडचण नाही आहे. संजीव भाऊंनी सांगितल्यानंतर, त्यांनी म्हणल्यानंतर मी नाकारूच शकत नाही, कारण की.